राज्यभरातील वर्तमानपत्रातील बातम्या व सोशल मीडिया बातम्यामुळे सामान्य नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होऊन शासनाबद्दल नागरिकांच्या मनात असंतोष निर्माण होत आहे. याबाबत तात्काळ चौकशी करण्यात येऊन शासनाच्या वतीने अधिकृत निवेदन प्रसिद्ध करण्यात यावे. तसेच इतर राज्याच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र राज्याचे दर जास्तीचे असतील तर याबाबत फेरनिविदा प्रक्रिया राबवण्यात यावी. तमिळनाडू, झारखंड, पांदुचेरी व केरळ या राज्यामध्ये नंबर प्लेट बदलण्याची कारवाई सुरू झालेली नाही. त्या ठिकाणी शुल्कासंदर्भात आक्षेप नोंदवल्याने त्यासंबंधीची निविदा पुन्हा मागवली आहे. आज अखेर महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस पूर्वीच्या दीड कोटी वाहनांपैकी तीन लाख वाहनधारकांनीच नवीन नंबर प्लेट बसवली आहे. यामध्ये परिवहन विभागाची नोंदणी प्रक्रिया व एस ओ पी जाचक प्रक्रिया आहे. याबाबत तात्काळ चौकशी करून राज्यामध्ये फेरनिविदा प्रक्रिया राबवण्यात येऊन तौलनिक रास्त शुल्कामध्ये नवीन नंबर प्लेट मिळावी अशी मागणी सीटू वाहतूक संघटनेचे नेते सलीम मुल्ला यांनी ईमेलद्वारा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली.
निर्णय घेऊन दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बंधनकारक केलेली आहे. त्याकरता एकतीस मार्चची शेवटची तारीख डिक्लेअर केलेली आहे. हे करत असताना जवळपास महाराष्ट्रामध्ये दोन कोटी चाळीस लाख वाहने असून या वाहनांच्या नंबर प्लेट संदर्भातली यंत्रणा सरकारकडं पुरेशी नसताना देखील या ठिकाणी एकतीस तारखेची डेडलाईन देऊन वाहनधारकाची एक प्रकारची थट्टा या ठिकाणी सरकारने केलेली आहे. या अधिसूचनेनंतर ज्यावेळेला इतर राज्याचा न न हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या बाबतीत तुलनात्मक अभ्यास केला असता महाराष्ट्रातील नंबर प्लेट हे अतिशय महाग असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. या संदर्भात आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी या विविध राज्यातील नंबर प्लेटच्या दराचा या ठिकाणी विचार करून त्या ठिकाणी कमीत कमी दरामध्ये वाहन चालकाला नंबर प्लेट उपलब्ध करून द्यावी. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटला आमचा विरोध नसून त्याबाबतची जी कारवाई आहे ती कारवाई अतिशय जटिल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आजपर्यंतचा आमचा इतिहास पाहता आर टी ओ कार्यालयाकडून या ठिकाणी एकाही वाहनाचे, बऱ्याचशा वाहनाचे अजून अभिलेखावर नोंदणी नाही आहे. दोन हजार एकोणीस पूर्वी अनेक वाहन हे हस्तांतरित झालेले आहेत, मालकं बदललेले आहेत, त्यांचे मोबाईल नंबर त्या ठिकाणी अपडेट नाही आहेत. अनेक अडचणी या ठिकाणी या नंबरसाठी नोंदण्याकरता वाहनधारकांना येत आहेत. या सर्व अडचणीचा विचार करून सरकारने याबाबतीत तोडगा काढावा म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्र्याकडे यावेळेस मागणी केलेली आहे. याबाबतीत त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा या निर्णयाचा फायदा जनतेला न होता उलट जनतेला लुटण्याचं काम या ठिकाणी सरकारकडून केलं आहे असा संदेश लोकांमध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. याबाबतीत सरकारनं गांभीर्यानं विचार करून तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी आम्ही या निमित्ताने सरकारकडे करत आहोत.